पाठवायचे प्लीज, वेळ घेऊ नका जास्त, वेळेचं बंधन करा. दोन्ही टीमचे 12 मॅन आमच्या समालोचन कक्षामध्ये लगेचच पाठवायचं. 12 मॅन नसेल तर पॅनल्टी दिली जाईल, लक्षात घ्यायचं. टीम उंबार्डे आणि त्यांच्या विरोधामध्ये टीम HEDUTANE fight करताना आपल्याला पाहायला मिळतं. चला वेळ घेऊ नका प्लीज, लगेचच दोन्ही टीमचे 12 मॅन पाठवायचे आणि सलामी वीर मैदानाच्या आतमध्ये येत असताना आपण पाहतो टीम HEDUTANE संघाचे आपल्याला पाहायला मिळतील. बॉलिंग मार्कवरती गोलंदाज ओव्हर नंबर 1 मध्ये वापरला जाईल. भावेशला आपण पाहणार आहोत ओव्हर नंबर 1 मध्ये. अंपायर काय झालं, मॅच चालू करा प्लीज, वेळ भरपूर झाला. 2 ओव्हरची मॅच, इथून अजून भरपूर सामने आम्हाला कव्हर करायचे आहेत आजच्या दिवसामध्ये. चांगलं क्रिकेट, क्वालिटी क्रिकेट इथून मैदानाच्या आतमध्ये आजच्या दिवसामध्ये आपण पाहणार आहोत. om sai mtc या महिन्याद्वारे ही स्पर्धा नक्कीच कव्हर होते. रोशन फरार आणि पूर्ण टीम प्रसन्न. कॅमेरामॅन आपण पाहतो, अतिशय चांगलं कॅमेरा वर्क त्यांच्या माध्यमातून सर्वांपर्यंत पोहोचवलं जातं. हे घर बसल्या देखील तुम्ही सामना एन्जॉय करू शकता. आपण पाहू शकता ते मात्र ब्रदर्स 11 चषक सोनारपाडा आयोजित ब्रदर्स चषक 2026 आपण पाहतोय. उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज, मालिकावीर चषक माननीय सन्माननीय आदरणीय सुमित विजय पाटील यांच्या माध्यमातून या स्पर्धेसाठी देण्यात आला. अतिशय चांगली अशी मेहनत. त्यानंतर मालिकावीर सायकल नरेश ठाकूर सोनारपाडा यांच्या माध्यमातून देण्यात आला. Man of the match Akshay Bhoir Umbarli यांच्या माध्यमातून देण्यात आलं. उत्कृष्ट फलंदाजसाठी बॅट मयूर केणे, उत्कृष्ट गोलंदाजसाठी बूट शूज आपण पाहतो यश अनिल पाटील यांच्या माध्यमातून. आणि या स्पर्धेसाठी विशेष सहकार्य बघायला गेलं तर मुकुंद म्हात्रे सोनारपाडा तकदीरची कालन HEDUTANE Jayesh Patil Golavali, Nitin Patil Sonarpada. मॅचला होते सुरुवात. पहिला बॉल, पहिलाच बॉल, पहिल्याच बॉल वरती बॉल हवेमध्ये, क्षेत्ररक्षक दूरवरून चाललाय. ओहो पाठलाग, जरूर चांगली फिल्डिंग झाली मैदानाच्या आतमध्ये. असं वाटलं कॅश होती की काय. काल कंबालपाडा विरुद्ध आपण बघितलं, अतिशय चांगला झेल त्या खेळाडून पकडला, अक्षरशः एका हातामध्ये कॅच कॅरी केली. त्यानंतर लॉंग ऑनला अतिशय चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. इथून सार्थक स्ट्राईक एंड नाव सांगितला यश ही जोडी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. आणि जीतू पाटील, लक्षात घ्यायचं दोन्ही टीमचे 12 मॅन नाहीये इथे. गोलंदाज पुन्हा एकदा तयार. फुल टॉस बॉल, आडवा बाट्ट खेळून काढला, क्षेत्ररक्षक आहेत, गॅप फार मोठी आहे. हार्दिक आला, मात्र बॉल निघून जाईल सीमा रेषेच्या बाहेर. धावा मिळतील 4. सुरेख चौकार.
लवकर.
टीमला एक एक बॉलची पॅनल्टी इथे दिली जाणार आहे, लक्षात घ्यायचं आहे. हा नियम सर्वांना सारखा आहे. मॅच चालू व्हायच्या आधी 12 मॅन इथे उपस्थित नाहीये, हे लक्षात घ्यायचं आहे दोन्ही टीमला. एक मिनिट, एक मिनिट, मॅच थांबवा. अजून डिसिजन आयोजकांनी सांगितलं नाहीये. आयोजकांनी सांगितलं एक एक बॉलची पेनल्टी दोन्ही टीमला, हे लक्षात घ्यायचं. मॅच लाईव्ह आहे, मान्य करावा लागेल. एक एक बॉलची पेनल्टी असणार आहे, लक्षात घ्यायचं आहे. चालू कर मॅच, मॅच चालू करायची. मॅच चालू करायची, वेळ घेऊ नका प्लीज.
योगेश. तर अमोल, कमिटीचा डिसिजन आमच्यापर्यंत पोहोचलाय तसं आम्ही सांगतोय, यामध्ये आमचं काही नाहीये, लक्षात घ्या.
कॅन्सल कर.
मग ठीक आहे, चालू करा 12 बॉल. ठीक आहे, चालू करा. चला वेळ घेऊ नका प्लीज, मॅच चालू करायची आहे. बॉल किती आले?
दोन.
2 बॉल. धावसंख्या धावफलकावरती 7 आणि स्कोरबोर्ड 7 धावा धावफलकावरती. बॉलिंग मार्क वरती गोलंदाज तयार आहे. समोरच्या दिशेनं खेळून काढला बॉल, सीमा फार लॉंग ऑन बाउंड्री करत असताना बॉल निघून चालला 6 धावांसाठी. येतोय षटकार. मच इथून धावसंख्या धावफलकावरती पाहायला मिळेल 6 पुढे सरकली आहे. टोटल टीमची आतापर्यंत 13च्या घरामध्ये. बॉल आतापर्यंत झाले मैदानाच्या आतमध्ये 3, अजूनही 3 बॉलचा काही शिल्लक आहे. भावेशवरती हल्ला या षटकामध्ये चढवला. गोलंदाजी करत असताना आपण बघतो अतिशय चांगलं क्रिकेट दाखवणं भरपूर गरजेचं, चांगल्या धावा इथून बनवणं गरजेचं असणार आहे. चांगला खेळ करावा लागेल. स्ट्राईक एंडला फलंदाज आपण बघतोय.
आणखीन एक बॉल निघून चाललाय अमोलच्या डोक्यावरून, मस्तक पे दस्तक, बॉल सीमा पार. येतो लागोपाठचा दुसरा षटकार. पुन्हा एकदा हा बॉल, आणखीन एक सीमारेषेच्या बाहेर, लागोपाठचा तिसरा हॅट्रिक षटकार मारणारा खेळाडू. नाव त्या खेळाडूचा आपण बघतोय सार्थक, ज्यानं 3 बॉल वरती 3 ठोकले. तो खेळाडू अतिशय चांगली फलंदाजी. सिलेक्शन धावा आल्या होत्या, आणखीन एक मारायला गेला आणि त्यानंतर विकेटचं पतन. पहिला धक्का टीम बॅटिंग करत असताना आपण पाहतोय मैदानाच्या मध्ये हेडरुस्तन संघाला. Sarthak back to the pavilion. इथून मैदानाच्या आतमध्ये आपण बघितलं आतापर्यंत धावसंख्या धावफलकावरती 25 25 धावा. षटक क्रमांक पहिलं इथून संपलं. पहिल्या षटकामध्ये फार धावा खर्च झाल्या, 25 25 धावा खर्च झाल्या. अजूनही 6 बॉलचा काही शिल्लक आहे. बॅटर्सचं नाव सांगायचं आहे. नवीन बॅटर आवेश, आवेश, नवीन बॅटर आवेश मैदानाच्या आतमध्ये आलाय. गोलंदाजी मार्कवरती हार्दिक.
चांगला खेळ इथून करणं भरपूर गरजेचं आहे. धावसंख्या धावफलकावरती षटक क्रमांक दुसरं मैदानाच्या आतमध्ये अंतिम षटक घेऊन आला हार्दिक ओव्हर नंबर 2 मध्ये. समोरच्या दिशेने घेऊन काढला आहे. क्षेत्ररक्षक आहेत आपण बघितलं लॉंगॉनला. आता एक धाव कंप्लीट झाले, दुसरीचा कॉल आहे, दुसरी नाही घेतले स्ट्राईक. इथे मात्र आपल्याला पाहायला मिळते एकाच धावेवरती समाधान मानावं लागेल. हार्दिकने मागच्या षटकामध्ये देखील चांगली गोलंदाजी घेतली. हा मॅन ऑफ the match त्याच्या नावावरती झालं. पहिल्या मॅच मध्ये आपण बघितलं टीम उंबार्डे संघ आणि त्यांच्या विरोधामध्ये फाईट करत असताना आपण पाहतोय तो एडुसन संघ. गोलंदाज तयार, पुन्हा एकदा बॅटची कडा, गॅप फार मोठी आहे, क्षेत्ररक्षक आहेत, फिल्डिंग इथून चांगली झाली. तोपर्यंत एक सिंगल मिळते. धावसंख्या धावफलकावरती सिंगल न पुढे सर्कल 27 27 धावा धावफलकावरती ती उंबार्डे संघ आपल्याला पाहायला मिळतोय. उमेश लोखंडे पुरस्कर्ते या संघाचे आपल्याला पाहायला मिळतं. त्याच्या विरोधामध्ये फाईट करतो संघ आपण बघायला गेलं तर टीम एडुसना संघ. आणि बॉल हवेमध्ये उंच गेला, क्षेत्ररक्षक अमोल आहेत, मात्र बॉल शेवटच्या क्षणाला घेऊन जाईल सीमा पार. मस्तक बाय दस्तक क्षेत्ररक्षकाला बनवून ठेवला प्रेक्षक. बॉल षटकार 6 धावांसाठी. बिग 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 6 धावा. 35 35 धावा धाव फलकावरती आहेत. गोलंदाज पुन्हा एकदा तयार. ओ वेगानं टाकला, टप्पा पडल्यानंतर हा बॉल निघून जाईल. डॉट बॉल. बॉल झाले मैदानाच्या आतमध्ये 5, 1 टू गो. शेवटचा बॉल शिल्लक आहे. षटक क्रमांक मैदानाच्या आतमध्ये मार्गस्थ असताना आपण बघतोय ते मात्र शेवटचा अंतिम आणि शेवटचा बॉल हार्दिक. शेवटचा बॉल पार्टनर क्षेत्ररक्षक आहेत आपण पाहतोय. एक धाव कंप्लीट झाले, दुसरीचा कॉल आहे, दुसरी घातक ठरेल. रनआउटच्या स्वरूपामध्ये विकेट, फलंदाज बाद. दुसरा धक्का टीम बॅटिंग करत असताना मैदानाच्या आतमध्ये एडुसन संघाला धावसंख्या धावफलकावरती आतापर्यंत 36 आणि 37 धावांचं लक्ष या मॅच मध्ये ठेवलं टीम उंबार्डे संघासमोर. डीजे.
नेक्स्ट मॅच टीम बालगुम आणि त्यांच्या विरोधामध्ये पडले संघ फाईट करणार आहे. तर वेळ घेऊ नका, लगेचच टॉससाठी यायचा आहे. टीम पडलेचे कॅप्टन आणि टीम बाळगुम ची कॅप्टन या टॉससाठी आपण करणार आहोत नेक्स्ट मॅचचा टॉस. 12 मध्ये 37 करायचे ना? 12 मध्ये 37 ची गरज आहे टीम बॅटिंग करत असताना टीम उंबर्डे संघाला. 12 मध्ये 37 ची गरज. मॅच ला होते सुरुवात. सलामीवीर मैदानाच्या आतमध्ये एका बाजूला खेळाडू आपण बघणार आहोत चिराग आणि नॉन सेकंडला हार्दिक. बॉलिंग मार्क वरती ओव्हर नंबर 1 मध्ये आला गोलंदाज. नाव सांगायचं आहे बॉलरचं. विशाल, रोशन, भूषण, एकाने बोला. भूषण, भूषण बॉलिंग मार्क वरती आपल्याला पाहायला मिळतो इथून ओव्हर नंबर 1 मध्ये.
चिराग आणि नॉन सेकंडला हार्दिक बॉलिंग मार्क वरती भूषण आपल्याला पाहायला मिळतं. ओव्हर नंबर 1 मध्ये आला. भूषणचा पहिलाच बॉल जास्त बाहेर राहिलाय. व्हाईटचा इशारा umpire. White ball, white ball आहे. जो असेल तो डिसिजन मान्य करावा लागेल. चला वेळ घेऊ नका प्लीज. पहिला पंचांचा डिसिजन अंतिम असणार आहे, लक्षात घ्यायचं आहे. वेळ घेऊ नका प्लीज. आता मात्र 12 मध्ये 36 म्हणजे 6 षटकार इथून मारायचे टीम बॅटिंग करत असताना उंबर्डे संघाला. 12 बॉल 36 धावांची गरज. बॅट खेळ असा होता, व्यवस्थित कनेक्ट झाला नाही. लॉंग ऑनला क्षेत्ररक्षक आहेत. एक धाव सिंगल बस फक्त. मी बाळकुमचे कॅप्टन आले असते तर या टीम पडलेचे कॅप्टन उपस्थित आहेत. टॉस इथे आपण करणार आहोत या लगेचच. तर उपस्थित मान्यवर आपल्याला पाहायला मिळतं इथून अनिरुद्ध केणे यांच्या हस्ते आपण करतो टॉस. या अनिरुद्ध केणे तुमच्या हस्ते आपण त्या मॅचचा टॉस. बाळकुम आणि त्यांच्या विरोधामध्ये फाईट करण्यास संघ पडले. ती किती ओव्हरची मॅच असणार आहे? हो, वेगानं फिल्डिंग खराब झाले, बॉल निघून जाईल शेवटच्या क्षणाला 4 धावांसाठी चौकार. अंपायर बॅट कट आहे ना? बॅट कट आहे, हो सांगतोय बॅटच कट आहे, कारण आवाज आला आम्हाला देखील इथपर्यंत. गणेशला कन्फर्म करायचं होतं आम्हाला की बॅट कट आहे की नाहीये. वेगानं आपल्याला पाहायला मिळतं क्षेत्ररक्षक आहे तिथून फिल्डिंग खराब झाली, एक धाव कंप्लीट झाला, दुसरीचा कॉल. फिल्डिंग अशी करून चालणार नाही, कारण इथून धावा चांगल्या बनवल्या टीम बॅटिंग करत असताना हेडू संघाने इथून 37 धावांचं लक्ष टीम समोर ठेवला. बॉलिंग मार्कवरती आपण भूषणला पाहतोय. ओव्हर नंबर 1 मध्ये बॉल झाले आतापर्यंत मैदानाच्या आतमध्ये 3 धावा फलकावरती बघायला गेलं तर 8 अँड स्कोरबोर्ड 8 धावा. 9 बॉल आणि 29 धावांची गरज या मॅच मध्ये असणार आपण बघतोय. पुन्हा एकदा गोलंदाज तयार, बॅटची कडा आहे, क्षेत्ररक्षक आहे तिथे, एक सिंगल सिंगल डबल काय होणार नाही. इथून चांगली बॅटिंग करणं गरजेचं आहे. 9 अँड स्कोरबोर्ड 9 धावा, 2 टू गो. अजूनही 2 बॉलचा खेळ शिल्लक आहे. षटक क्रमांक पहिला मार्गस्थ असताना भूषण, अजूनही 2 बॉल बाकी आहेत.
8 बॉल मध्ये करायचे असतील 28 धावा. टीम बॅटिंग करत असताना उंबार्डे टीमला. नेक्स्ट मॅच बाळकुमारी टीम पडले या दोघांमध्ये अनिरुद्ध केणे यांच्या हस्ते आपण करतो टॉस. या टीम वृत्तीने अतिशय चांगलं असं आयोजन. एका बाजूला जितू पाटील, योगेश पाटील, अनिश केणे. हा बॉल बसला, क्षेत्ररक्षक नाहीये, क्षेत्ररक्षक दूरवरून आला. एक धाव कंप्लीट, दुसरीचा कॉल आणि 2 धावा वेगानं इथून कंप्लीट झाला आणि 2 धाव संख्या धाव फलकावरती 11 आणि स्कोरवर 11 धावा. पडले टॉस जिंकला. डिसिजन काय आहे? टीम पडले फिल्डिंगचा डिसिजन घेतला आणि इन्व्हाइट केला बॅटिंगसाठी टीम बाळकुमला. ही नेक्स्ट मॅच तुमची असणार आहे. तशी मॅच संपेल टीम पडले संघ लगेचच क्षेत्ररक्षण सजवायचं हे लक्षात घ्या. शेवटचा ball, 1 to go. Bhushan bowling mark वरती, सेकंडला चिराग. लॉंग ऑफला, लॉंग ऑफ बाउंड्री कव्हर करत असताना शेवटच्या बॉलवरती, अंतिम बॉलवरती बेधडक षटकार 6 धावांसाठी फ्लॅटेड निघून चाललाय षटकार. इक्वेशन असणार आहे. इथून करायचे टीम बॅटिंग करत असताना उंबार्डे टीम चांगला संघ इथून मैदानाच्या आतमध्ये किती 20, 6 मध्ये 20 करायचे आहेत. नेक्स्ट मॅच पडले आणि त्यांच्या विरोधामध्ये बाळकुम संघ आपण पाहतो ठाण्यावरून इथून या स्पर्धेसाठी खेळायला राहिला आणि खरंच कौतुक करेल. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज, बॉलर नेम सांगायचा यश. 6 मध्ये 20 थांबवेल का यश? इथून मैदानाच्या आतमध्ये आपण पाहणार आहोत.
माझं वेळ आणला असेल माझ्या वाट्याचं तर चांगलं.
गोलंदाज पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळतो. हा बॉल फलंदाज बाद, विकेट. हार्दिकला माघारी परतावा लागेल. फलंदाज बोट आकाशाकडे डीजे.
नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये आलाय तो मात्र अमोलला आपण पाहतोय. 5 मध्ये करायचे आता रन 20. चला फास्ट खेळा यश, चला वेळ घेऊ नका प्लीज, वेळेचं बंधन करा.
नॉनव्हेज आणलंय.
पुन्हा एकदा आपण बघतोय बॅटची कडा इथून आपण पाहायला मिळते एक सिंगल. नेक्स्ट मॅच आदर्श 11 पडले या नावाने हा संघ मैदानाच्या आतमध्ये त्यांच्या विरोधामध्ये पाहायला मिळतोय. बाळकुम संघ फाईट करत असताना पुन्हा एकदा हलक्या स्टाईल खेळून काढला आपण पाहायला मिळतोय. क्षेत्ररक्षक दूरवरून आला, एक धाव कंप्लीट झालं, दुसरीचा कॉल रनआउटची मिळेल का? मात्र इथून डायरेक्ट हिट करायचा प्रयत्न होता आणि मिळेल त्या फक्त धावा इथून मैदानाच्या आतमध्ये 2. 3 मध्ये 17ची गरज आहे सामना जिंकण्यासाठी टीम उंबार्डे संघाला. चला वेळ घेऊ नका यश, प्लीज फास्ट खेळा. इथून आम्ही टाइम सेट केला. नेक्स्ट मॅच टीम आदर्श 11 पडले आणि टीम बाळकुम हे लक्षात घ्यायचंय. रिव्ह्यू कोणाला देखील नाहीये कारण एकच कॅमेरा आहे. जो पंचांचा डिसिजन आहे तो मान्य करावा लागणार आहे आणि बॉल फुटला हरवला नवीनच दिला जाईल. एक सिंगल इथून मिळते. आता मॅच पूर्णपणे बघायला गेलं तर हेड उठण्याच्या बाजूने गेली आहे. 2 to go, 2 बॉलचा खेळ शिल्लक राहिला मैदानाच्या आतमध्ये.
असू द्या ना, मागे असतं का?
चांगला खेळ करावा लागेल. पुन्हा एकदा हा बॉल फलंदाज बाद, अमोलला परतावा लागेल मागे.
1 to go. आणि इथून सामना जिंकलाय टीम HEDUTANE संघानं. 2 मॅच मध्ये बाजी मारले. Hard luck, bad luck team Umbarde संघ. तुम्ही देखील या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला, तुमचं देखील धन्यवाद. नेक्स्ट मॅच टीम आदर्श 11 पडले आणि त्यांच्या विरोधामध्ये फाईट करणार बाळकुम संघ. तर पडले संघ लगेचच क्षेत्ररक्षण सजवायचा, चला वेळ घेऊ नका. जर चला वेळ घेऊ नका, लगेचच क्षेत्ररक्षण सजवायचं आहे. टीम पडले आणि यानंतरचा आवाज तुम्हाला ऐकायला मिळेल. एक चालतं बोलतं वर्णन. काल चांगला आवाज ऐकला वरप वरून. या स्पर्धेसाठी नेहमी उपस्थित असतात आणि अतिशय.